आज मी पोळीचे पोहे बनवणार आहे. मी 4 पोळ्या बारीक करून घेतलेल्या आहे मिक्सरमध्ये. आता मी सुरुवात करते. आता मी एक पोळी तेल टाकते कढईमध्ये. बटाटा मी कट करून घेतलेला आहे, वरची साल काढून घेतलेली आहे. आता मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तेलामध्ये टाकते. थोडंसं मीठ टाकते चिमूटभर आणि 2 ते 3 मिनटं मी झाकून ठेवते बटाटा मऊ होईपर्यंत. 2 ते 3 मिनटं झालेले आहेत, तर मी आता झाकण काढते. बटाटा मऊ झालेला आहे, तर मी आता काढून घेते. आता मी बटाटा काढून घेतलेला आहे, तर मी त्याच कढईमध्ये भुजगुरा बनवणार आहे. 2 पळी तेल टाकते. तेल गरम झालेलं आहे, तर जिरे आणि मोहरी टाकून देते. मी अर्धा चम्मच जिरं टाकलेलं आहे, अर्धा चम्मच मोहरी टाकलेली आहे. कढीपत्ता टाकते, कांदा, हिरवी मिरची, टमाटर, एक चांगलं मिक्स करून घ्यायचं. हळद टाकते, मी अर्धा चम्मच टाकलेला आहे हळद छोटा. चवीनुसार मीठ टाकणार आहे. थोडं मऊ देते 2-1 मिनटं मी गॅसवर असंच ठेवणार आहे. टमाटर आणि कांदा मऊ झालेला आहे, तर आता मी बटाटा टाकते. आता पोळ्यांचा चुरा टाकते. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, तर आता मी वरतून कोथिंबीर टाकते. आता हा मी 2 मिनटं झाकून देते. 2 मिनटं झालेले आहेत, तर मी झाकण काढते. एका प्लेटमध्ये दाखवते. बटाटा टाकल्यामुळे खूप छान लागतो, नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.